सध्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि त्यातून इंस्टाग्रामवर तासन तास रील्स बघितल्या जातात. बरेच लोक या रील्सच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवतात, पण काहींना रील बनवण्याच्या नादात मोठा धोका देखील पत्करावा लागला आहे. काही लोकांनी या रील्सच्या नादात आपला जीवही गमावला आहे. सोशल मीडियावर याचाच परिणाम दिसतोय. काही लोक रील्स बनवण्याच्या आहारी जात आहेत. नमस्कार, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. अशाच एका व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती युवकाला दांडक्याने चोप देताना दिसत आहे. माहितीनुसार या युवकाने रस्त्यावर आक्षेपार्ह रील बनवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचं हे वर्तन वृद्ध व्यक्तीस खूपच संतापदायक वाटला आणि त्यांनी युवकाला धडा शिकवण्याचा ठरवला. व्हिडिओमध्ये दिसतं की वृद्ध व्यक्ती आपल्या कारमधून उतरून युवकाला काठीने मारायला लागले. युवक तिथून पळून जातो आणि या सगळ्या घटनेचा व्हिडिओ 2 लाखाहून अधिक लोकांनी पाहिलाय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत अनेक युजर्स वृद्धाच्या कृत्याचे समर्थन करत आहेत. काही लोक म्हणतात की वृद्धाने युवकाला मारण्याची कारणं वेगळी असू शकतात. एक युजर पोस्टमध्ये लिहितो, युवक रील बनवत असताना वृद्धाला वाटलं की तो रस्त्यावर मुलीला छेडत आहे, म्हणून त्यांना काठी घेऊन बाहेर यावं लागलं. हा 41 सेकंदाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. आतापर्यंत 10 लाखाहून अधिक लोकांनी या व्हिडिओला पाहिलं असून 8,000हून अधिक लोकांनी त्याला लाईक केलं आहे. त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, मोबाईलच्या नादात आपली सुरक्षितता आणि इतरांच्या भावना लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला.